सिंह राशी 15 एप्रिल नंतर तयारीत रहा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, 15 एप्रिल नंतर तयारीत रहा. एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. ब्रह्मदेवाने सिंह राशी 15 एप्रिल 2025 नंतरच मोठं योग संपन्न भविष्य. आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने खेळत आहे. एक ब्रह्मदेवाची गुप्त योजना, आनंदाची बातमी का उशिरा येते? राशीचा स्वामी सूर्य तेज, सत्ता, केंद्र, आत्मविश्वास आणि प्रगती यांचा प्रतीक आहे. मागील काही महिने सिंह राशीवर सूर्य कमजोर, शनीची तिरकी नजर, व्यवधान निर्माण करणारी मंगळाचा वक्री प्रभाव, तणाव, निर्णयात अडथळा, विचार कर. ही सर्व स्थिती सिंह राशीला शेक असं, पण आता ब्रह्मदेव ही तयारी संपून तुम्हाला तुमचं भाग्य परत देणार आहे. 15 एप्रिल 2025 नंतरचा ग्राहक सिंहसाठी मुक्तीचा क्षण. सूर्य मेष राशीत उच्च. 15 एप्रिलपासून सिंह राशीच्या लोकांसाठी सूर्य उच्चस्थ होणे म्हणजे सृष्टीचा राजा पुन्हा सिंहासनावर वर्तन. यामुळे नेतृत्व गुण जागृत होतील, समाजात प्रतिष्ठा वाढेल, सरकारी लाभ, सन्मान किंवा उच्च पद मिळण्याची शक्यता. मंगळ तूळ राशीत व्यावसायिक संबंध, बिझनेस पार्टनरशी सहा प्रेमसंबंध गोड होतील, कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतील. क्रमीण राशीत हा अत्यंत सुंदर काळ आहे. प्रेम, सौंदर्य, कला, संदीप लग्नाचे योग यांसाठी अत्यंत शुभ. एखादी मोठी प्रेमपूर्ण किंवा कौटुंबिक आनंदाची बातमी तुमच्या आयुष्यात येऊ शकते. सिंह राशीच्या आत्मिक प्रवास, जीवनाचा नवीन अध्याय सुरू. या काळात खालील गोष्टी घडू शकतात. आर्थिक स्तरावर जुन्या थकीत पैशांची परतफेड होईल. नवीन आर्थिक संधी येतील. विशेषतः स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची, जमीन चुकल्याशी संबंधित गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सरकारी कामात पैसे पडले असतील तर ते मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात पदोन्नती, बढती किंवा नवीन नोकरीचा योग. स्वतःच्या ब्रँडचं नाव होईल. आध्यात्मिक बाजूने काही सिंह राशीचे लोक मंत्र साधना किंवा गुरूंशी संपर्क यामार्फत आत्मिक जागृतीच्या दिशेने जातील. तुम्हाला वाटेल की तुमचे जीवन आता नव्याने सुरू झाल्या. शांततेकडच्या कोणतीही मोठी आनंदाची बातमी असू शकते. शक्यता विवाहाची बातमी, साखरपुडा, गर्भधारणेची शुभवार्ता, नवी नोकरी, परदेशी संधी, जुने प्रेम परत येणे, मोठमोठे करार, क्लायंट मिळणे, लॉटरी, कोर्टमधून विजय किंवा एखाद्या संकटातून मुक्ती. ही बातमी अशी असेल की तुमचे हृदय भरून जाईल आणि डोळ्यात आनंदाश्रू येतील. 5. एक अत्यंत प्रभावी उपाय 10 दिवस करा. प्रत्येक रविवारी सकाळी सूर्यनमस्कार करताना सूर्यापेक्षा जास्त आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय गुरु शुक्र शैश राहावे केतवे नमः मंत्राचा 18 वेळा जप करा आणि गुढी समारोप करून सूर्याला पाणी अर्पण करा. यामुळे ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे झपाट्याने बरसेल. एक इशारा, यशासोबत नम्रतेची सोबत हवीच. ब्रह्मांड जेव्हा तुम्हाला भरणे तेव्हा अहंकार फक्त एका क्षणात तुम्हाला पुन्हा खाली आणू शकतो. त्यामुळे हा मोठा काळ कृतज्ञता आणि शिस्तीने स्वीकारा. सिंह राशी तयार रहा. 15 एप्रिल 2025 नंतर तुम्ही जे काही गमावलं होतं ब्रह्मदेव तुम्हाला परत देणार आहे, दुपटीने, प्रेमाने आणि सन्मानाने. तर मित्रांनो आणि मित्रमैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ.